जय सेवालाल, जय लकीशा बंजारा. म रामेश्वर राठोड, महाराष्ट्र अकोलाती. एक संशोधक करताना मग काहीतरी एक छोटस विनंती करूचू आणि एक जाहीर आव्हान करूचू. मग महाराष्ट्रामध्ये तमाम पुढारी, नेता आणि काही पक्षेर कार्यकर्ताना एक विनंतीच मार सामोती, कृपया करन समाजेर जे मोर्चा चालूचो मग गोंधळ मत घालो. समाजेर गोर गरीबेर लढाईची, गरजवंत बंजारा समाजेर लढाईचं कृपया करत तम वेगळे दिशा मत ले जाओ. समाज ही प्रथम भारत स्वातंत्र्य नंतर एकत्र आयचं, वर न्याय आणि हक्केवास आयचं, वर दिशाहीन मत करो समाजानं. भाईयो, मग खास करत नेता आणि पुढारीने एक सूचना करू छू, तमार काही व्यक्तिगत मतभेद विय, तमार काही पक्षेर मतभेद विय, तमार काही संघटनार मतभेद विय, तम थोडसे छेटी रकाडताणी समाज करताणी तम हुडियांग आओ. आज महाराष्ट्रमा काही स्टेजे पर गोंधळ वेरोच, काही स्टेजे पर खोसाखासी वेरीच, कोई एकमेकेन सोशल मीडिया पर निषेध कर रेच, कोई एकमेकेन भांड रेच, ही कधीतरी समाजेवास घातक छ आणि समाज ही कधीतरी थांबेन चाय करताणी मार विनंतीच, ही गरीब बंजारा समाजेर लढा छ. वो बंजारा समाजेर गरीब ना उजे मोर्चा मारोचा, आज लाखोती लोक मोर्चा मारेच, वो का आरेच की हमें कधीतरी हमार समाजेने न्याय आणि हक्क मळीय करताना मोर्चा उपस्थित छ. ओन कोई पिसा कोणी दे रे, कोई कोई आदला कोणी दे रे, वर स्वाभिमाने ती समाजेर स्वाभिमाने वासवू रस्ता पारोच. वर सोबत तम हाई मत करो, प्रामाणिकपणे रो आणि समाजेर प्रामाणिकपणे आरक्षणेर लढा लढो. भाईयो, दुसरो विषय मै महत्वपूर्ण के नाही छू. आज महाराष्ट्रमा दी समिती काम कर रही. आज कुणस समिती छ हमें काही मालूम छे, दी समिती छ. ओ दी समिती कोण छ, वर सूत्रधार कोण छ, कोण ठेरायो, काही ठेरायो, येना समाजेती काही लेणो देणो छेनी, तरी बी समाज वो समितीर हेटा आताणी, धोडे झेंडार हेटा आताणी समाज वर आरक्षण लढाई वास रस्ता बुतर मेलोच. भाई, मग समिती वाल्यान काहीतरी जाहीर आव्हान करो छो किंवा सूचना दे रो, सूचना पकडलो. आज महाराष्ट्रमा अठ्ठावन्न मोर्चा निकळ गेच, जवळपास महाराष्ट्रमा सत्तावन्न ते अठ्ठावन्न मोर्चा निकळ गेच. पण तमेन ही सरकार आबेस लग बी दोही समितीन केरो तुम तमेन ही सरकार आबेस लग बी कुणसो तमार शिष्टमंडळ छ तमेन विचारी कोणी, कनाई तमेन फोन किदी कोणी किंवा कॉल किदी कोणी, तमेन बैठके वास भलाई कोणी. ही मे शेती मोठो दुर्दैवेर वाच. आज जवळपास मग का बोल रो छू, मना जवळपास मग साठ ते आठ मोर्चा किदो, सात आठ मोर्चा मन धकायो करताणी म आज मार वरिष्ठ लोक मन केला गे की भाई रामेश्वर थोडसे शांत रेस, काही बोलेस मत, पण मन आज अठ्ठावन्न मोर्चारो अभ्यास करताना मग बोल रो छू, अठ्ठावन्न मोर्चा माहिती बारा काही निकळो ही समाजेर प्रश्नच. मग समाजेर एक छोटोसो कार्यकर्ता करताना તમે विचार रो छू, दी समिती समाजेर काम करीच आणि दोई समितीन मारो विचारेर अधिकारचा. आज अठ्ठावन्न मोर्चा निकळे, लाखोती करोडोती लोक लाखोती लोक आहे, लाखोती लोक आयर नंतर समाजेर अपेक्षाचा वो की मामेन एस टी आरक्षण म्हणो. पण प्रथम चूक तम कत कर मेले तो समाजेन मालम छेनी की बा ये समितीरो मुख्य मनक्या कुणच ऊ समाजेन मालम छेनी. तमार कन वकीलेर टीम छेनी, तमार कन सरकारे ती बोलेवाळा शिष्टमंडळेर टीम छेनी, तमार कन सोशल मीडिया ती संवाद करेवाळा टीम छेनी, तमार कन रस्ता पर लढाई कोण लढेवाळा छा वो टीम छेनी. पण तम जे समिती स्थापन कर मेलेचो वरो कोईतरी मुखिया व्हेनी भा, वरो कोईतरी मुखिया व्हिय, वो मुखिया अंग पेश करो की बा ही समितीरो मुखिया छ आणि ये ये वकीलेर टीम छ, ई सरकारे ती बोलणी करेवा टीम छ, सरकारी संवाद करेवा टीम छ. सरकार जर सवार विचारो की कोणासोबत चर्चा करायची, समिती केन ठेरावाळाचा ऐन टाइम पर सवार कोर्टेम जर जायर तमारकन वकील टीम छेनी, तमारकन सरकारी एक शिष्टमंडळ छेनी की सरकारी संवाद करिय तो चालरोच काही नेमकी. ही बिन भरोशी चालेनी, आरक्षणेर लढाई बिन भरोशी चालेनी. ओर वास कधीतरी एक स्ट्रक्चर डेव्हलप करू लागिय, ओर वास एक समिती लागिय, वो समिती वेगळे वेगळे प्रकारेर वकिलेर टीम लागिय, सरकारी ती बोलणू करेवा टीम लागिय, मीडियाम काही बोलेर वो लोक लागिय, ग्राउंड लेवल काही आपले नियोजन करते वो लोक लागिय, जना हमेन आरक्षणेर लढाई लढतू सोपू जाय सोपी जाय. आज हमेन कधीच कोणता करो दी समितीचं लारे वक्ती सुनील महाराज केला को के दोही समिती बरखास्त, पण समिती छ कुणास की सरकारी ती बोलणी करेवाळाचं. अबे लग सरकार तुम्ही विचारो कोणी धनगर समाजेर देखो, धनगर समाजेर जवळपास दी तीन मोर्चा किदे हो, सरकार वन दी वणा आमंत्रण दिनो म्हणून शिष्टमंडळीन दी वणा की तम तमार शिष्टमंडळ हमार कन मेलो करता नाही, तमार एक ही शिष्टमंडळेनं सरकार भलाय कोणी. तमार अठ्ठावन्न मोर्चार आज अट्टा आज का बोल रू तू पूरो अभ्यास करताना बोलू, अठ्ठावन्न मोर्चार एक भी दखल सरकार लिदो कोणी. तम कधीतरी अपयश फेरोच मोर्चामा कधीतरी फेलीवर छ, ही फेलीवर समाजेर लोकून सदरायन चाय समाजेमायर जे वरिष्ठ लोक छ, जे अभ्यासक जो स्वतःन कच की हम अभ्यासक छा, हम वकील छा, ये छा, तो मन दकाळो, मग जाहीर आव्हान करून मन दकाळो तमार कण कुणस टीमचं की ही टीम सरकारी ती बोलेवाळाचं आणि ही टीम कोर्टेम जायवाळाचं आणि ही टीम मीडिया ती बोलेवाळाचं. तमार कण स्ट्रक्चर डेव्हलप छे तो तुम काहीच कर सकते कोणी, तम काहीच कर सकते कोणी. एप उप ढकलेपेक्षा एकेमेकेन भांडेपेक्षा एक यंत्रणा रबायर व्य सरकारे ती सरकारे जर झुकाय तो सरकारे हुड्यांग झुकणा गे कोणी, सरकारे हुड्यांग झुके ती आरक्षण मळेवाळो कोणी. सरकार तमार तमासो देखरोच. अतरा दुर्दैवी विषय आवडा पाच पाच दस दस लाखेती मोर्चा निकळ रे तरी तमेन सरकार विचारेन का विचारेन? तम सरकारे हुड्यांग कत्तरी झुकरे छो आणि तमार कन एक एक सिस्टम सिस्टम छे सिस्टम केन कसं मराठा समाज जवळपास वैश्विक वैश्विक मोर्चा काढो, विश्वमय शेती शेती मोठे मोठे मोर्चा काढो. वनू कन सरकारी ती बोलेवाळ टीम वेगळे व्यक्ती, वनू कन मीडिया बोलेवाळ टीम वेगळे व्यक्ती. आज तो काही बोल रेच, कोई काही बोल रेच. हरिभाऊ वेगळो बोल रोच तो वडी राजू नाईक वेगळो बोल रोच, तो संदेश भ्या वेगळो बोल रोच, महंत वेगळे बोल रेच. कधीतरी हे लोकून एक जाग आणोच आरक्षणे वास. तमार व्यक्तिगत काही मतभेद व्य उ सोड दो भ्याव, ही सोड दो. कधीतरी समाजेर न्याय आणि हक्के वास तम जर एकत्र आहे तरच आरक्षण मिळू शकत. आणि जर आम्ही वेगळे वेगळे दिशाम जर जाते हो तो आरक्षण मळेवाळो छे नी. कारण की उचत दगागो તમારા अठ्ठावन्न मोर्चा माहिती सरकार एकही दखल लिदो कोणी, कुणशी यंत्रणा सरकार कामेन कोण लगाय. मार प्रश्नच सरकार अठ्ठावन्न मोर्चा पर काही प्रतिक्रिया दिनो का? एखादी समिती स्थापन करेन चाहे सरकारेनं समिती स्थापन किदो काही किदो कोणी. राष्ट्रपतीन शिफारस देमेलेरच वर काही प्रोसेस वरी काही प्रोसेस छे नाही. एखादी बैठक लिहितो काही की बंजारा समाजाचे लाखों मोर्चे निघत आहे, त्याच्यावरती काहीतरी तोडगा निघाला पाहिजे, याच्या यावर सरकार काही बोलो काही काहीच कोणी. बत्ता मोर्चा काढ रे तो केरवास. जर तम सरकारे तमार सरकारे जर तमार दबाव छे नी, तमार यंत्रणा जर सरकार दबाव ला सके नी, तम मोर्चा कसे वास काढ रे तो? मोर्चा एरवास काढ रे तो काही केनी जिल्हा परिषद उभो रेच, केनी पंचायत समिती उभो रेच, केनी नेता वेरच, केनी पुढारी जरूर होतम. तमेन आमदार की व्हेरच, तमेन खासदार व्हेरच, तमेन पंचायत समिती सदस्य व्हेरच, जिल्हा परिषद सदस्य नक्की हो, पण हे समाजेर नुकसान मत करो. ही समाज भारत स्वातंत्र्य हेर नंतर पहिली होणार रस्ता पाहायचं. भारत स्वातंत्र्य हेर नंतर पहिली होणार समाजाने एक चळवळ निर्माण व्हायचं. की चळवळ कशेवाच निर्माण व्हायचं वो बी जरांगे पाटील जना केला गो की तुम्हाला पण भेटू शकतो. जना हे लोक रस्ता उतरे आणि हमेन मा काहीतरी मळीय करताना एक आशा ती रस्ता उतर मिळायचं. तम समाजेर पुढारी आणि नेता हे समाजेर लोकूर आशा निराशा मत करो. देखो भाईयो, जर तमेन खरोखर जर करेर विय तो तमार कन चार प्रकारे टीम लागिय. पहिल टीम सरकारेची काही बोलेरच वो एक टीम लागिय, एक वकीले टीम लागिय, एक मीडिया पर काही बोलेरच एकच मनकिया बोले, मीडिया पर काही बोलेरच ओतराच बोलिय, आणि एक ग्राउंड लेवले पर मोर्चार नियोजन कुगन करेरच, आंदोलनेर नियोजन कुगन करेरच, एर वास टीम लागिय. नाहीतर हम जाहीर कराचा तमाती न भेटो तो महाराष्ट्रमय युवान हम जाहीर कराचा येनुन बाजू रकाडतानी आपले स्वतः आपण लढाई लढा. कारण की हे लोक स्वतः व्यक्तिगत स्वार्थे वास जर हानू कर रे तो बंजारा समाजन आरक्षण मळेवाळो कोणी. तमारो तमार लढाई तमार व्यक्तिगत लढाई तमार तम घर रकाडो. तमेन जे समाज बलारोच समाज होत तमेन बला मेलोच होत जाव होत तमेन जत्रा समाज कस वत्राच बोलो. फक्त स्टेजे प आणि सोशल मीडिया प का तमासो वतायर बंद करो राजा हो, तम तमासो बंद वतायर बंद करो. तम एकमेकेर जिरायवास समाजेर मत जिराव, कारण की ही समाज आज स्वातंत्र्य नंतर रस्ता पामेलोच वो न्याय आणि हक्केर लढाई वास एस टी आरक्षणेर लढाई ही खूप महत्वपूर्ण ये समाजे वास. ये समाजेनं वो आरक्षण मळेन चाय करताना समाज रस्ताच आणि तम स्वतः स्वार्थे वास आज व्यक्तिगत स्वार्थे वास तम जे काम कर रहे तो खूपच चुकीरचा निंदनीयच. दोई समिती वाळेर मग जाहीर आवाहन करू, खरोखर तमार माई जर क्षमता दोई समितीर तमार कन कुण कुण लोक वो शिष्टमंडळ जाहीर करो सवार करो, दोई शिष्टमंडळ जाहीर करो. मग जाहीर आवाहन करो, दोई शिष्टमंडळ जाहीर करो. दोई जे अखिल भारतीय बंजारा आरक्षण समितीचं एक आरक्षण कृती समितीचं और दोई शिष्टमंडळ जाहीर करो. कोण हमें दखाव बार और मुखिया कोण कंट्रोलर कोण તમારે कंट्रोलर छे नहीं तो તમે सरकार भलाए कुकन. पहले આપણો स्ट्रक्चर डेव्हलप करो, पहले हमारा स्ट्रक्चर डेव्हलप करो, नंतर सरकार दबाव लाव. सरकार जतलक तम दबाव लायवाळ कोणी जतलक तमेन सरकार वत बलायवाळो कोणी. सरकार जर दबाव लायर तो रस्ता रोको भी कौन लागी, वो तर जर वेळ आवगी तो मारामारी भी कौन लागी, ध्यान रखाडजो. काही करे जर पोलीस पोलीस यंत्रणा તમે दबा सकत तो मग वो केरो છું, कृपया करताणी मार नेता पुढारी कार्यकर्ता मारो विनम्रपणे विनंती छ, तम थोडसे थांबो, समाजेरो नुकसान मत करो, कारण की समाजेनं हंड्रेड पर्सेंट एस टी आरक्षण मळच. तम बाजू भेजाव, समाजेर लढाई समाजेन लढे दो. मग हीच आवाहन करून तमाम देशेर गोरमाटीन करो छू. एनु दोई समिती जाहीर विचारो તમે, एनु दोई समिती मुखिया कोणचे पहिले विचारो, बाहर काढो. ये समिती कर कुणस टीमचं काही कर रेच, काही आउटपुटचं सरकारी काही आउटपुट लिहिरेच, सरकारची काही बोलणी चालूच, ही बार आयनच्या सवार परमेश्वर, नाहीतर हम वेगळे एक समिती स्थापन करूया आणि हमार दिल्ली ती हम दिल्ली ती लढाई लढिया. ये हम केरेचा सवार भी अब रोज हम बोले वाला हमें भी हमारे वरिष्ठ लोग केला घेते की थोडसे शांत रो, आपण शांतपणे आज लग आज मोर्चारो समाप्तीकरणचं जवळपास महाराष्ट्रामध्ये मोर्चा समाप्त व्हायचं करताना मी आज काही मोर्चावर भक्कम आढावा लिहितो, काही मोर्चा प्रत्येक शाम येत ते व मोर्चा माहीत म्हणजे दकायो करताना मग तुम्ही बोलतो. आणि सरकारी यंत्रणा निर जे काम करी तू તમારો अजिबात कोण काम करीन, તમારો कधी दखल सरकार लेरो कोणी, एक निंदनीयच आणि निषेधेर वादच. ही जास्तीत जास्त पुढारीकन व्हिडिओ जायदो आणि एस टी आरक्षण हमारो हक्की अडचण हम मळायाच. तम तमे તમારી हमें काही गरज છે, एस टी हमारा हक्केरो हम मळायात. आणि आयवाळे काळेમાં મોટો લડા आजच मुंबईतीच कोणी तो हम दिल्ली ती लढिया, वो मग युवा वर्ग रिय एक वेगळी समिती आवा काळेम स्थापन करिया हम ध्यान रखाडजो. तम जर ये दिदनेम न તમારા આઉટપુટ દખાય તો हम आयवाळे काळेम वेगळं समिती स्थापन करिया. म रामेश्वर राठोड जाहीर आव्हान करू છું, आयवाळे काळे हम जर ये न सांभळे तो हम एक समिती स्थापन करिया आणि वर काम दिल्ली ते करिया.